मटन चिकन नाही, मच्छी.
मत हो ये पायल पाटील बोलते ना.
सत्कार केला वर, किती बरा वाटला. मग काय, आपल्या लोकांना मान दिला,
या. बांधीला पाचू ये बंदवानी.
माझी मम्मी माझा ब्लॉग नाही बघत तेवढे या दादाचा ब्लॉग बघताय.
नक्कीच धन्यवाद. माते की आई माऊलीचा. आमचे असं मी म्हणत नाहीये, पण आपल्या लोकांनी स्थापन केलंय, सो आपल्या लोकांना मान दिला पाहिजे, भेटला पाहिजे.
मान भेटला पाहिजे. खरंच आज मला एवढ्या वर्षातून आज मला लय भारी वाटलं.
नाही पोचलेलो आहोत आणि काय सुंदर सजवलेलं आहे, तुम्ही तेही बघू शकता. माऊलीच्या चरणी मंडळी आमच्या असेही नवस घेतात काही लोक डोफ्यावर येऊन. आज पिवळा कलर सुद्धा आहे, पहिले माणसं असा सुंदर असं सजवलेलं आहे. हॅपी याचा टाकून नुसतं फोटो पाहिजे ना, कशाला फोटो पाहिजे?
हात मागलेला.
बिंदास हाताने जेवायचा, लाजायचं नाही. घरांना लावा हात धावता नाही तर त्यांना फिंगर बाउल पाहिजे, लेमन बाउल पाहिजे. हॅलो मंडळी, good afternoon, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी थोडं केस बिस सेट नाही because तुम्हाला सांगेल का असं नाही आहे, बट सर्वप्रथम तुम्हाला आता आजपासून नवरात्री चालू झाले, तर सर्वप्रथम माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तसंच तुमचं हे नवरात्री खूप चांगलं जावं आणि आई जगदंबा तसंच सर्व देवींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहावं माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीच्या, हीच माझी एकविरा चरणी प्रार्थना. आणि आज मी असा का म्हणजे अचानक असा का भरलो, त्याचं कारण असं, मी यांना रस्त्यात दिसलो आणि यांना मला गाडीत टाकून आणलं रे, बोलतो इथेच जायचं, डायरेक्ट एकवीरा बोलतो जायचंय. सो आता आपण चला एकवीरेला, म्हणजे अचानक. आणि आज हे पहिली माल आणि कोणी कोणी टाकलं गाडीत ते तुम्हाला दाखवतो. यांना तुम्ही गणपतींच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, दिनेश दा यांनी मेन यांनी त्या रोहितनी बोलतो अचानक भयानक असा कोणी करतं का.
हाय.
इकडे राज आहे आणि ते ती
अचानक बोलावा झाला, पहिली मला आहे ना आज.
अचानक म्हणजे आणि त्यांनी एकवीरा आईचं निमंत्रण दिलं आणि मला तोंडातून नाही कसं म्हणायचं, त्याच्यामुळे जसा अवतार आहे जसा मी आता आलेलो आहे.
एकवीरा आईने बोलवलं आपल्याला. हा. तू पण कामातच होता वाटतं.
मग कामात म्हणजे कामात होतो, पाच मिनिटं द्या, मग पाच मिनिटात मी तो काम करून आलो
आईने सांगितलं आदिशला घेऊन ये सोबत.
असं बोलली का आई?
हा.
मग आलो ना भाई, आईचा आमंत्रण आहे आणि मी येणार नाही एवढा मोठा तर मी आहे नाही. तो पण
दोन तीन वेळा प्लॅन होता पण कॅन्सल झाला.
असं तो अचानक म्हणजे ते बोलतात ना, ज्याच्या नशिबी असं दर्शन त्यालाच भेटतं.
आज अचानक मध्ये झाला आज.
सो
नाही त्यान पण तू तुला सांगितलं आईने घेऊन ये सोबत.
असं आणि काहीच संबंध नाही मंडळी का आजचा ब्लॉग आहे का काही ना काही नाही. मी आता मग नवरात्रीचे मला इन्व्हिटेशन आहे ते मी तुम्हाला रात्री दाखवेलच माझे काय काय ते. आणि अचानक असं सगळा प्लॅन झालाय. सो आता हे सगळे मंडळी घेऊन आपण चालू एकवेला आणि सगळं पिवलं पिवलं झालं रे, आणि मी का असा वेगळा.
मग
सो एनिवेज आज पिवला कलर आहे सर्वांचा. सो आज बाहेर पण हे बघा, बाहेर फक्त कॅमेरा फिरवायची गरज आहे, नुसतं पिवलंच दिसतील.
तुझ्या तुझ्या मुलं तुझ्या मुलांनी पिवलं घातलं.
असा जाऊ दे चल, मग माझ्या मुलं घातलं, मी नाही घातलं, माझ्या मुलं तर घातलं.
मग
सो आता मंडळी असं आम्ही निघलो, आता आम्ही सध्या कल्याणमध्ये आहोत. सो भेटूया आता पुढे काय काय होईल तुम्हाला दाखवेल. आज पहिले माल आहे, सो गर्दी पण असेल. सो चला भेटूया पुढे एक वेळेला. सो मंडळी आम्ही आता निघलोय दुपारी दोन वाजता अचानक भयानक, जसं तुम्ही मला बोललो.
दोन वाजता आणि आता वाजले चार. सो म्हटलं आता जेवायचा टाइम तर आहे नाही, सो हलकं फुलकं काहीतरी खाऊया. आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक ब्लॉगमध्ये तर म्हटलं इथलं घेऊ का नको घेऊ असा मला प्रश्न पडला होता, कारण प्रत्येक ब्लॉगमध्ये ठाकरे वडापाव तुम्हाला कंटिन्यू दिसतोय, कारण हा फेमस आहे आणि जरा टेस्ट वगैरे क्वालिटी वाईज बरं आहे. सो आता आम्ही आलो आहोत ठाकरे वडापावला, थोडा थोडासा काहीतरी नाश्ता पाणी करूयात म्हटलं. सो असा, आणि हे सगळे लोक बसलेले आहेत आणि पहिल्यांदा मला ही सीट डायरेक्ट रोड व्ह्यू भेटले. सो आता भेटूया आपण खाऊनच. आता म्हणजे तुम्ही बघू शकता आपल्याकडचे पाहुणे आलेले आहेत, तुषार भाऊ, त्यांचे पप्पा आहेत, मम्मी पण आहे वाटतं गाडीत. काय रे भाऊ कुठे चालले? कुठ अरे भाई तुम्ही चालले म्हणून आम्ही पण चालले. <laughs> काका घ्या नाश्ता घ्या ना. सो असे सगळे, अरे वहिनी पण आहे आमची, वहिनी लांबूनच. वहिनी नमस्कार. वहिनी बोला अरे हे काय माझ्या समोर आणला आता मग नवीन नवीन, त्यात पप्पा मम्मी ऑकवर्ड सिच्युएशन आणली बोला. <laughs> सो मंडळी जसं की तुम्हाला माहितीच आहे आपण लोणावळा आणि आपला पळसदरी हा नाता वेगळा आहे. सो जसं की नेहमीप्रमाणे लोणावळा जाताना येतो, मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं. सो आज पण आलो आहे. सो आता भेटूया आपण स्वामींचं दर्शन घेऊनच. मंडळी तुम्ही बघू शकता आज जसं की नवरात्री चालू आहे, असे काय आज पिवळा कलर सुद्धा आहे, पहिले माणसं असा सुंदर असं सजवलेलं आहे स्वामींना. तुम्ही असेही दर्शन घेऊ शकता, तुम्ही नेहमी बघता आणि आज काहीतरी वेगळं आहे हेही तुम्ही बघू शकता, स्वामींचं दर्शन घेऊ शकता आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्ही दर्शन घेतो आणि भेटतो तुम्हाला दर्शन झाल्यानंतर. फायनली आपण पोहोचलेलो आहोत एकवीरा माते की आई माऊलीचा. मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत, जसं की तुम्हाला माहितीच आहे पायथा मंदिरला. आणि फुल मंडळी मंडप बिंडप आता नवरात्री चालू आहे, सो मंडप बिंडप सजवलं आहे. आणि पायथा मंदिर बऱ्याचशा लोकांनी मागे कमेंट केली की दाखवत जा नवीन कसं झालंय. सो असा काहीसा झालेला आहे सुंदर असा. काय बोलता आज ब्लॉगमध्ये घेईल, तुम्हाला टेन्शन घेऊ नका. बाकी काय बोलता, मस्त मजेत. आपले भाऊ नेहमीच आपल्याला नेहमीच सहकार्य करत असतात, सो त्यांना म्हटलं ब्लॉगमध्ये घेऊया. आणि असा काहीसा सुंदर मंदिर बनवलेला आहे मंडळी.
केली बी सोडले भूषण केली
ते नाही भूषण गोलकाची माणसं ती.
ते त्यांनी तुमचं नाव सांगितले.
मा आणलं का? गोलकर मा गोल मा भले.
यांचं काम चालू होतं फेवर बॉक्सचे, तर आता ते पण काम चालू झालेलं आहे. आणि जरा गर्दी वाटली होती, आता इथे तर गर्दी वाटत नाही मला, म्हणजे चालताना तरी. आता बघूया पुढे गर्दी ते असली तर. ले पाच पायरी पादुका मंदिरचं सुद्धा तुम्ही दर्शन घ्या. एकवीरा माते की.
द दम नाही लागला, तू उत्तरदाने म्हणून दम नाही लागला.
आत्ता नाही नाही, चढताना पण एका श्वासान चढलो.
बाई सत्कार बित्कार करून आले वाटतं.
सत्कार केला वर, किती बरा वाटला.
हो ये पायल पाटील बोलते ना,
मग काय, आपल्या लोकांना मान दिला,
दिलाच पाहिजे. म्हणजे देवी आमची असं मी म्हणत नाहीये, पण आपल्या लोकांनी स्थापन केलंय, सो आपल्या लोकांना मान दिला पाहिजे, भेटला पाहिजे.
मान भेटला पाहिजे. खरंच आज मला एवढ्या वर्षातून आज मला लय भारी वाटला.
आज मान भेटले एवढ्या वर्षातून.
मग
सो आपल्या कलाकारांचं आपल्या लोकांनीच पुढे नेलं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.
या या लवकर या.
आम्ही असं नाही म्हणत आहे की देवी आमचीच आहे, देवी सर्वांची आहे आणि देवी सर्वांचं भलं करतं. फक्त थोडंसं असं वाटतं ना की आपण स्थापन केलं, सो मान आपल्याला आगरीकोल्यांना मिळाला पाहिजे.
मिळायला पाहिजे.
सो मला दम लागला आणि पायल आणि आम्ही अचानक भेटलो नाही, आमचा कॉन्टॅक्ट झाला आणि मग आम्ही भेटायचं ठरलं, पण ती आली पुढे, आम्ही राहिलो मागे. सो असं सगळं आहे.
आता आम्ही चाललो घरी.
कुठे चालली? नको जाऊ.
नाही जायचं.
सो मॅडम, ओ मॅडम, तुमच्या मुलं किती गर्दी झाली इकडं बघ.
नाही नाही, चाललो चाललो.
हा थांब इथं एक मिनिट थांब, भेटूया आता आपण लवकरच. बाऊ काय आपलं होतं, बाऊ खायला होऊ दे, नवरात्री होऊ दे, बाऊ खायला.
बाव खायला
मला चार ते पाच जणांनी सांगलं बाऊ म्हणजे काय, म्हटलं बाऊ म्हणजे मटन चिकन मच्छी असं असतं.
मटन चिकन नाही, मच्छी.
मच्छी म्हणजेच बाव. आमच्याकडे मटन चिकनला मग मच्छी म्हणजे बाऊ, असं मच्छी खायला ती येईल तेव्हा भेटूच आपण.
चालेल.
सो भेटूया लवकरच. हा तर मंडळी आली दर्शन करून, कसा वाटला?
एकदम मस्त.
How is the feel? But obviously एकवीरायचं दर्शन आहे, भारी तर वाटणारच. आणि गर्दी होती का काका?
नाही, दहा मिनिटात बाहेर.
दहा मिनिटात बाहेर, मग तर टेन्शनच नाही. असं एक घंटा लागायचं तर आईच्या दर्शनासाठी दोन घंटे द्यायला तयार आहे. सो दहा मिनिटात म्हणजे काहीच गर्दी नाही थोडासा. सो मंडळी फायनली आपण पोचलेलो आहोत. जसं की प्रत्येक ब्लॉगमध्ये मी एकवीरचे सांगत असतो, स्वर्गाचं जे इकडे स्वर्गच आहे, स्वर्गाचं दार म्हणण्यापेक्षा स्वर्ग म्हणजे आई एकवीरा पृथ्वी तलावरचं दुसरं स्वर्ग असेल, पण काय वाईब्स आहेत. गर्दी खूप वाटली होती सुरुवातीला निघताना की खूप गर्दी असेल, बट एवढी काही गर्दी वाटत पण होल्डिंग्स यावेळी जामच होल्डिंग लावल्या मंडळी, जिकडे तिकडे नुसतं बॅनर बॅनर. आणि इकडे स्टेज शो आहेच. मला वाटतं इकडे कसला तरी कार्यक्रम असा काहीतरी स्टेज आहे आणि इकडे अशी काहीशी गर्दी आहे, म्हणजे ठीकठाक गर्दी. बट जी संडेला जशी गर्दी असते तशी गर्दी आहे, काही एकदम ओव्हरलोड गर्दी मला तर वाटत नाही मंडळी. बट आहे, रश आहे, बट कम्पॅरेटिव्हली खूप कमी आहे. लाईक ते संडे वनडेला आपण जेव्हा रविवारी वगैरे येतो ना तसा वाला रश आहे. आणि इथून पण तुम्ही इकडे दर्शन घेऊ शकता असं, कारण मला माहिती आहे आतमध्ये जसं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं खूप सिक्युरिटी लावले, त्याच्यामुळे आतमध्ये कॅमेरा अलाउड करणार नाही. मला इथूनच दोन सिक्युरिटी दिसतात पोलिसांच्या, सो पुढे मला नाही वाटत असणार आहे. सो आता आपण यांचा काय फोटोशूट चालू होईल वाटतं, आधी दर्शन करून मंडळ मंडळी भेटूया आपण मंदिरातच. ते काय क्लायमेट झालं तुम्ही बघू शकता, क्लायमेट खूप सुंदर झालेला आहे. सनसेट पॉईंट म्हणजे सनसेटच्या टायमाला आम्ही आलेलो आहोत. सनसेट पॉईंट चुकीची दुरुस्ती असावी आणि सनसेटच्या टायमाला आम्ही, त्याच्यामुळे क्लायमेट खूप सुंदर झालेला आहे. आणि इकडे स्क्रीन लावलेली आहे आणि तुम्ही बघितली नसाल तर स्क्रीनही बघू शकता, इकडे स्क्रीन लावलेली आहे. आणि असा काहीसा आपला देऊळ सजलेला आहे माऊलीचा. आपली फॅमिली मेंबर भेटलेले आहेत. कुठला कुठला भाऊ तुम्ही?
भिवंडी, हिवाली,
भिवंडीचं नाव गावांची काय? तू कुठला?
मी वेल्याचा.
वेल्याचा. तू खारबाव. तू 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 <laughs> मंडळी भाऊ येऊ राहिला, तू कुठला?
हिवाली.
हा, सो अशी सगळी मंडळी आपल्याला भेटलेली आहे. सो चला बाय बाय. सो मंडळी पोहोचलेलो आहोत आणि काही सुंदर सजवलेलं आहे, तुम्ही तेही बघू शकता. आणि इकडे सर्व फोकस मारलेले त्याच्यामुळे डोळ्यावर येतं. हा, कुठले मावशी तुम्ही? कोपर खरणं म्हणजे आपल्याकडचेच आहेत बऱ्यापैकी मंडळी. हा, आम्ही पण अवपडा सर्वांना घेतो, सर्वांना घेतो. <laughs> सो अशी सगळी मंडळी नवी मुंबईची भेटलेली आहे. आम्ही कल्याणचे, मी नवी मुंबईचे. सो अशी सगळी मंडळी भेटले आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड करणार नाहीये, मला माहिती आहे. So I will try my best. दिलं कॅमेरा अलाउड तर आम्ही करू, अदरवाईज बंद. सो मंडळी फार सुंदर दर्शन झालं, तुम्हाला मी सांगतो. एकदम म्हणजे वाटलं नव्हतं एवढं सुंदर होईल, कारण मला असं वाटलं होतं गर्दी असेल खूप, पण एकदम आरामात दर्शन झालं. आणि सो एकवीरायचं दर्शन म्हणजे पार्ट ऑफिस आहे, तुम्हाला माहिती आहे. स्वर्गाच्या दारात आपण देवाला भेटणं म्हणजे खूप मोठी भारी वाटलं. मला वाटलं होतं खूप गर्दी असेल, पण एवढी काही गर्दी नव्हती, पण खूप मजा आली दर्शन करायला आणि खूप वाईब्स भारी आलं. आता भेटूया पुढे. मंडळी तुम्ही आतून तर बघितलं आता, आणि मी लाईट चालू केलं तर बाहेरून तुम्हाला दाखवतो मंदिर. असा काहीसा सुंदर मंदिर आहे मंडळी, तेही तुम्ही बघू शकता. आणि सुंदर फुलांनी सजवलेला सुद्धा आहे, तेही तुम्ही बघून घ्या. असा सगळं सजवलेला आहे. आणि कुठे गेले आमची मंडळी? एक एक जण, एक कुठे आहे, तो कुठे गेला, तो तिकडे फोटो काढतो. सो असे सगळे मंडळी आणि सुंदर आईचा मंदिर सजवलेला आहे कार्ला मंदिर, तुम्ही तो बघितलाच असाल. आत्मा
घनसोली घनसोली नाही मुंबई.
अच्छा, असंच प्रेम असू द्या. भेटूया आता आपण नक्की नक्की नक्की.
नक्कीच नक्कीच नक्कीच, तुमचं पण आमच्यावर असू द्या.
सो चला भेटूया लवकरच.
एक हा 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 गाईज, जेवढी माझी मम्मी माझा ब्लॉग नाही बघत तेवढे या दादाचा ब्लॉग बघताय, कारण की हा दादा जेवढा म्हणजे ब्लॉग बनवते, म्हणजे जेवढे चांगले, म्हणजे बोलायला एकदम परफेक्ट बघते, मग त्यामुळे माझी मम्मी जरा जास्त इंटरेस्टेड आहे आणि कंटेंट पण असे असतात ते जरा बघायला इच्छा होते.
पण एक ब्लॉगर आहे, नक्कीच धन्यवाद. हा, जरा युनिक, नुसतेच ते रोज जेवण भजन हेच नाही, फक्त वेगवेगळे वेगवेगळे.
हा, युनिक युनिक. हा, ते नाही, एकदम कडक. तर दादाला सबस्क्राईब करा. माझे तर सबस्क्राईबर आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही.
नक्कीच. आणि नाही सांग, बिंदास प्रमोशन करा.
हा,
आपण आपला युट्यूब फॅमिलीसाठी पूर्ण खुला आहे, तुम्ही बिंदास तुमचं प्रमोशन माझ्या युट्यूबमध्ये करू शकता.
बरोबर. तर दादाला सबस्क्राईब करा आणि मला पण सबस्क्राईब करा.
आणि हा, तेच तुमचंच प्रमोशन.
मी छोटासाच आहे, आत्ताच ब्लॉग चालू केलाय.
नाव सांग चॅनलचं बिंदास.
रिद्धेश म्हात्रे चॅनल आहे माझं नाव.
हा बिंदास. तर भाऊ आपला आपला युट्यूब फॅमिलीचा मेंबर आहे, सो याला पण सपोर्ट करा. आणि मीच पुढे ना आपले सर्व आपले जे कलाकार आहेत, जे कला आहे, ते सर्वजण आपले पुढे गेले पाहिजे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे,
आपण एकट्याने सर्वांना घेऊन आपण पुढे जाऊया.
बरोबर आहे.
आणि आपला भाऊ सबस्क्रायबर आहे, असंच तुमचं सपोर्ट, सर्वांचा सपोर्ट असू द्या.
असणार असणार असणार
आणि जे पण आज मी आहे ते तुमच्यामुळेच आहे, सो असाच सपोर्ट करत राहा.
बरोबर.
आणि भेटूया आता आपण पुढे. म्हणजे
आम्हाला देवीच्या सर्व अ, सामान भेटलं ओटीचा.
मस्त मस्त मस्त
प्रसाद भेटला मला देवीचा प्रसाद.
ओटी सहित फल भेटली.
मस्त.
देवीने दिला बघा आम्हाला.
हा <laughs> मस्त मस्त. आणि असंच तुम्हाला आई आई आईचा आशीर्वाद आयुष्यभर लाभो हीच एकवीरा चरणी प्रार्थना. आणि मंडळी आता यांचा प्लॅनिंग झाला इथे डान्स करायचा, सो आता तुम्हाला तोही दाखवतो. त्यांची अर्धी मंडळी येते.
आणि उद्या मुख्यमंत्र्याचं आगमन होणार आहे इथे.
हा
उद्या मुख्यमंत्री साहेबांचं आगमन दहा वाजता होणार सकाळी.
मुख्यमंत्री साहेबांचं आगमन होणार आहे इथे उद्या. मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे सुद्धा येणार आहेत उद्या.
सगळे तिघे तिघे तिघे.
तिघं पण, अजित पवार, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे.
नंतर दुपारी चार नंतर उद्धव साहेबांची गँग येणार आहे. ठाकरे कुटुंब, ठाकरे कुटुंब, ठाकरे कुटुंब चार नंतर.
चार नंतर फुल गर्दी. काय काय ठाक ठाकरे कुटुंब, सगळे पॉलिटिशियन फॅमिली सुद्धा येणार आहे. आणि आता यांचा डान्स घेण्यासाठी आपण थांबलेलो आहोत. त्यांची दोन तीन माणसं अडकले तर ते येतात आणि मग आपण त्यांचा डान्स दाखवू. भेटूया.
गुल्लाल्या डोंगर गो आहे तुझा गुल्लाल्या डोंगर,
आई तुझा गुल्लालू डोंगरू ग, आई तुझा गुल्लालू डोंगरू,
आहे तुझा देऊल कोणी बांधिला गो, आहे तुझा देऊल कोणी बांधिला,
आई तुझा देऊल कोणी बांधिला गो, आई तुझा देऊल कोणी बांधिला,
बांधिला पाच ये बनवाई गो धर्म ये बनवाई,
बांधिला पाचू ये बंदवानी गो, धर्मू ये बंदवानी,
बांधिला पाच ये बनवाई गो अर्जुन ये बनवानी,
बांधिला पाचू ये बंदवानी गो, अर्जुन ये बंदवानी,
बांधिला पाच ये बनवाई गो नकुल ये बनवानी,
बांधिला पाचू ये बंदवानी गो,
तुझा गुल्लाल्या डोंगरू,
आई तुझा गुल्लाले डोंगरू गो, आई तुझा गुल्लाले डोंगरू,
आहे तुझा हल्लुल्या डोंगर गो, आहे तुझा हल्लुल्या डोंगर,
आई तुझा हलदुल्या डोंगरू ग, आई तुझा हलदुला डोंगरू.
आहे तुझा कापुऱ्या डोंगर गो.
हॅलो
काय लागली आवरे, आईला म्हणजे भजनाची आवरी गो भजनाची
ओ भजनाची आवोरी, आईला माझ्या भजनाची आवोरी गो, भजनाची आवोरी,
आई तुला काय लागली आवरी गो, आई तुला काय लागली आवरी,
काही तुला काय लागली आवरी ग, आई तुला काय लागली आवरी,
आईला म्हणजे नाचाची आवरी गो नाचाची आवरी,
आईला माझ्या नाचाची आवरी गो, नाचाची आवली,
आई तुला काय लागली आवरी गो, आई तुला काय लागली आवरी,
आईला तुला काय लागली आवडी ग, आई तुला काय लागली आवडी,
आईला म्हणजे गाण्याची आवरी गो गाण्याची आवरी,
आईला माझ्या गाण्याची आवडी गो, गाण्याची आवडी,
आई माझी कोणाला पावली, माझी कोणाला पावली,
या. आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली,
पावली आगरी कोण्या गो आगरी ये कोल्याना.
पावली आगरी ये कोल्याना गो कोली ये आगऱ्याना.
आई माझी पाच पायऱ्यान व उभी गो ये कुली गो आई माझी एकुली एकुली.
आई माझी ए कोली ए कोली गो आई माझी ए कोली ए कोली.
आई माझी सगळ्यांची लावली गो सगळ्यांची लावली.
आई माझी सगळ्यांची सावली गो सगळ्यांची सावली.
आई माझी एकुली एकुली गो आई माझी एकुली एकुली.
आई माझी एकोली एकोली गो आई माझी एकोली एकोली.
आये आये.
आयलो आयलो आई माऊलीचा माझ्या एकवीरेचा एकवीरा माते की एकवीरा माते की आई माऊलीचा माझ्या एकवीरेचा. मस्त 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 मस्त. धन्यवाद तुमचा. सुंदर असा सुंदर असा सर्वांनी डान्स केलेला आहे. आई माऊली नक्कीच तुमच्यावर प्रसन्न झाली असेल आणि सर्वांनी या व्हिडिओला खरंच प्रेम द्या, कारण यांनी खूप काका तुम्ही सुद्धा खूप सुंदर गाणं बोललेले आहेत. तसेच माऊली या सर्व आपल्या मागच्या माऊलीने खूपदा खूप सुंदर. नक्की नक्की लाईक सबस्क्राईब केलाच पाहिजे. तुम्ही सुद्धा करा. कुठले तुम्ही सर्व? हा मग मग अशी विचारलं माझ्या आतमध्ये मी. सो अशी सगळी मंडळी भेटलेली आहे. काढला फोटो दीपेश
एकविरा आये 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 आये.
काय माऊलीच्या चरणी मंडळी आमच्या असेही नवस घेतात काही लोक डोफ्यावर येऊन, कारण त्यांच्या आई माऊली नवस पूर्ण केल्यानंतर ते डोफ्यावर येतात. सो आई माऊलीचा आशीर्वाद असाच यांच्या पाठीशी राहावा आणि पोचाल रे पोचाल, अर्धा पार केलाय तुम्ही. एकविरा माते की आई माऊलीचा
साहिब ने बुलवाया, हाजिर हूँ मैं आया, मैं यारों का मैं यार, दुश्मनों का दुश्मन.
या दे दनादन, या दे दनादन. सवंडे अरे बाबा बाबा गाड़ी कौन लगाएगा? मतलब पहले हम लोग उतरे ऐसा ऐसा. सो असा मंडळी सुंदर गाणे बोललेले आहेत. हा या कैसे कैसे
अंग्रेजी हो या देसी, इनमें सभी मैंने देखी, पिक्चर देख सोचा मैं भी एक्टर बन जाऊं।
आ ये
किस्मत ने जोड़ाया, होटल में पहुंचाया, मैं यारों का मैं यार मनो का।
दुश्मन. सो मंडळी, साई प्रसाद वाला आहे मंडळी, सो असा सगळा आहे.
एकदम सही है। आप तो सही जगह लिया एकदम।
हा, thank you thank you.
Thank you मंडल, आभारी हमारे हेल्प करने के लिए अच्छे.
और सर मिलिए हाँ, कभी सर मिल के जाओ।
भले आपका काम है बट ये सेवा ही एक प्रकार की, तो उसके लिए धन्यवाद, मंडल आभारी है.
चौदह साल निकाल दिया मैं यहाँ, चौदह साल यहाँ निकाला सही
चौदह साल हर टाइम ये होटल में आते हैं, आज ये होटल में आया मैं वेज के वजह से.
देव का प्रसाद?
<laughs>
हा
सर। और कभी आप मिल के जाओ मेरे साथ।
हा के अभी मिलके
पक्का पक्का जाते समय मिलेंगे. तो मंडळी, आता आपण आलेलो आहोत साई प्रसाद व्हेज. जसं की तुम्हाला माहिती आहे नवरात्रीत आणि पहिली नवरात्री मी उपवास पकडला, याच्या आधी कुठल्याच नवरात्रीत मी उपवास पकडला नव्हता, त्याच्यामुळे बट ऑब्विसली आता आपल्याला व्हेजच खावं लागेल, ऑप्शन नाहीये. सो इंडोरमध्ये आहे ना, एसी में है ना बैठने के लिए जगह? कारण हा हॉटेल जेव्हा येतो तेव्हा फुलच असतो.
सर इधर से इधर से
अरे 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 अरे, गलती से मिस्टेक. सो मंडळी, आता आपण आलेलो आहोत. तिकडचा अँबियन्स खूप मस्त वाटतो मंडळी. सो आता बघूया, हे लोक पण आले नाच मागं आपल्या. सभी मिलते खाते समय. रिजर्व है यो, हमारे लिए रिजर्व करके रखा है क्या? छह जन
तो बैठिए ना, रिजर्व नहीं है।
रिझर्व. अरे यार, मेरे लिए thank you, धन्यवाद मंडल आभारी आहे. काय नाही मंडळ, माझ्यासाठी काय रिझर्व रिझर्व ठेवला नाहीये, पण रिझर्व होता तो कोणाचा तरी, तो त्यांनी आपल्याला दिलाय. सो आता भेटूया आपण मेन्यू आल्यावरच. चला, आता व्हेज मध्ये मागवायचा काय मोठा प्रश्न आहे मला ऍक्च्युली मध्ये. कुंकू बिंकू तसंच आहे ना माझं एवढं काय हॉटेलवाले तेव्हाच बघता नाही काय लावून आले बोलाल. सो आता बघूया काय मागवायचं. व्हेज मध्ये जरा दिमाग कमी चालतो.
लगेच ऐका काय
सो देखते मिलते खाता समय.
Password आहे.
हॅपी याचा टाकून नुसतं फोटो पाहिजे ना, कशाला फोटो पाहिजे? <laughs> मग दे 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 आता ठेवून काय आहे.
लागतं ना अपडेट द्यायला, नाही तर नाही तर मोबाईल मोबाईल नाराज होतो नाही तर.
नाही, दे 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 अपडेट दे.
देव का खरंच?
हा दे अपडेट दे.
स्नॅप टाकायला देणे चांगलं.
मस्त रचल्यान काय, चार खांबलं रचल्यान, चार स्तंभ रचल्यान.
हा अजून येत आहे अजून आहे काय अजून आयटम येत कोलबी कोलबी
ये ये बी रच, ये ये बी रच. <laughs> अजून येतील दवा येतील. तो म्हणतात काय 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 हे नाही, कुंकू आहे कुंकू, जोपर्यंत कुंकू कपाळाला आहे तेवढा तरी लास्ट ठेव.
हा कोलबी लॉलीपॉप चिल्ली दे ना काय
नाही नाही नाही, कॅन्सल. आपण आल्या कुठं, तर कुठे गेला मेन्यू यांचा? आपण व्हेज व्हेज हॉटेलला आल्या, इथं काहीच मिळणार नाही.
याच्यामध्ये बघू ना आपण युट्यूबला.
सो मंडळी, आता आम्ही व्हेज खाणार आहोत आज मस्तपैकी. आता भेटूया आता डायरेक्ट मेन कोर्स आल्यावरती. चला, मंडळी, हे लोक बघा चमच्याने जेवतात, घरा हाताने जेवतात ना. ओरिजिनल दाखव ना.
तूच बोलला हे बघ हात माकलेले आहेत.
हे बघ, हे ओरिजिनल मंडळी असतं, हे ओरिजिनल.
हम्म. तूच बोलला हात माकलेले आहेत.
बिंदास बिंदास हाताने जेवायचा, लाजायचं नाही.
हम्म.
आणि ऍक्च्युली मध्ये पोटा हाताने जेवल्यावरच भरतो, चमच्याने काय जेवतो? आणि कोण जेवतो चमच्याने? रोटी पण खाशील चमच्याने तू उद्या.
हे बघ, हात पण माकलं, दोन्ही पण खायचं.
रोटी पण चमच्यान कशाला? काही नाही, कधी हाताने खायचं, कधी चमच्यान. बरेचसे लोक दाखवतात आम्ही स्टँडर्ड आहे, आम्ही चमच्यान जेवतो. काय करायचं, रियालिटी दाखवा. हातात तर खातो हाताने, जो है वो है.
चल, तुझा बघून मी पण खातो.
हा, हातानच खायचा, चमचा बिमचा नाही.
तुझा बघून मी पण खातो, चल. हे बघ, हातानच खातो.
हा, घरी हातानच खातो ना शंभर टक्के.
पोट भरेल का हातामध्ये? ठीक आहे,
आणि हातात खायची मजा खूप वेगळी आहे. तुम्ही फूड ब्लॉगिंग बघा, त्याच्यात तुम्हाला हाताचे नियम सांगतील हाताने का जेवायचं असतं.
दे मग अजून.
सो आता भेटूया जेवण. चलो. घरांना लावा हात धावतान. हा, घरांना लावा हात धावतान.
अरे घरी नाही ना मम्मी देत, कसं करू?
नाही तर त्यांना फिंगर बाउल पाहिजे, लेमन बाउल पाहिजे.
मम्मी सांगतो ना लव, मम्मी सांगतो ना लव, आता इथं काय दिले तर
हा मंडळी, मी पण घरी लावच धावता. ठीक है यार, थोड़ा होटल में है तो शॉप और थोड़ा सा चलता है उतना. सो आता भेट.
बेसिंग नाही इथं, बेसिंग तिकडे आहे, लांब आहे.
लांब आहे काय, लय कष्ट आहे काय? हे सांगतात आम्हाला ब्लॉग मध्ये घ्या यार, कुछ लाईक करो, शेअर करो, कुछ नाही, ऐसा ही बस.
हे दाखव दाखव कसं लिहून दिले, दाखव कसं लिहून घेतले ते.
बोलता आम्हाला चॅनलचं नाव पण दाखव, बोलता लिहून चॅनलचं नाव पण लिहून घेतले त्यावी. आणि असे सगळी मंडळी. हे तुम्हाला कॅप्टन किती घ्या हो, नेपाली कॅप्टन? हा,
करे करे सब लाईक.
हे कोण आहे, हे कोण आहे?
कोण कोण?
तांबडी तांबडी.
<laughs> तर नेपाली त्यांचा गेला मंडळी. खूप सुंदर मराठी बोलत होता मंडळी. नेपाली कॅप्टन आम्हाला भेटलेला बाहेर. मराठी बोलून दाखवा मराठी.
काय बोलू सांगा.
बघा कसा मराठी बोलतोय. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. येऊ का जेवायला?
हा
जेवायला येऊ का? काय भाजी?
आ
तेच मागून अजून.
आणि मंडळी नेपाळहून आलेला आहे. खरंच खूप भारी वाटतं जेव्हा आपली मराठी लँग्वेज असे आउट ऑफ इंडियाचे लोक बोलतात. गर्व वाटतं की आपण महाराष्ट्रात असा आणि अशी भाषा बोलत जावा. बाहेरची असेल तर आपण आपला आपल्या पद्धतीने बोला, मग त्यांना नसेल येत तर मग हिंदीचा वापर करा. सो भेटूया आता आपण पुढे. मंडळी तुम्हाला तर माहिती आहे आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आफ्टर जेवण आपण आलेलो थोडंसं डेझर्ट खायला. ते म्हणजे माझी पर्सनल फेवरेट नॅचरलमध्ये दुनियाच्या आईस्क्रीम मी खाल्या मंडळी, पण जी नॅचरलमध्ये टेस्ट आहे ना, नथिंग.
सांगायचं कोण आपलं
मला एक आपला फ्लेवर आहे आपला कोकोनट बेस्ट एव्हर वेअर, कुठेच नाही अशा आईस्क्रीम आला. जसं की माहिती तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, सिंग सिंगापूरला गेलं तर पुरी मजा का.
पुरी माझ्या
सिंगापूरना कुठला देश तो नावच नाही मला काय, व्हिएतनाम.
व्हिएतनाम.
असं दोन देशांचे आणले त्यांनी सगळा खाऊ. सो असं मंडळी त्याचा भर भरणा चालू आहे आता. नुसतं वाटप काय.
कोणला अजून लागेल ते मेसेज टाका आज्याला.
हा आता आता तवर खपलेला तवर खपलेला असेल म्हटलं तर त्यांनी भरला घेतला पिशव्या वाटेल आता तो.
मला नका टाकू, आज्याला टाका.
तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. आणि यो काय राय, यो मलाच लागेल, यो माझा काय तो नको देऊ कोणाला, ते असेल दोन तीन ते वाट नंतर. आणि किटकॅट तुम्ही मंडळी बघितली असेल तिकडे अलगच फ्लेवर भेटतो. हे काय असं पान मिस्टिक काय आहे या, अलगच फ्लेवर ते.
स्पेशलिटी आहे
स्पेशली तिकडची सिंगापूरची कॉफी.
कॉफी.
अरे ही व्हिएतनामची आहे. हा व्हिएतनाम ही बिग बॉसमध्ये जाऊन दे, तिकडे लय भांगरे आहेत कॉफी उल्या. तर मंडळी असे सगळे चॉकलेट आहेत, कोणाला पाहिजे असेल तर लवकर डीएम करा, तोपर्यंत खपली नसेल तर नक्की तुम्हाला पाठवेल. या काय आहे रे
त्याचा सिम्बॉल आहे सिंगापूरचा.
त्यांचा असा असा चॉकलेटमध्ये सिंगापूरचा सिम्बॉल आहे असं असं.
चॉकलेट मध्ये तो बनवले.
मंडळी, अशी सगळी चॉकलेट आहेत. सिंगापूरचेच जास्त दिसतात ना, व्हिएतनामचे काय आणले का नाही?
व्हिएतनामला काय आहे रद्दी माल.
हा का, घे बर बर, तुझं काम करतो. सो आज सगळं मंडळी आहे आणि मजा केलेली आहे त्यांनी. ब्लॉग नाही बनवला का? ब्लॉग बनवणार होता ना तुम्ही तर कोणतरी?
ब्लॉग बनवायला घेतलेला पत्याने आणि पवननी, पण नाही जमला, त्यांची कामं नाही.
नाही जमला. ब्लॉग बनणं सोपं नाहीये. सो मंडळी, भेटूया थोडा वेळातच, मंडळीला दाखवूया. आणि मंडळी, आता मी फ्रेश व्हायला जाणार होतो, बट फ्रेश नंतर होईल. त्याच्या आधी म्हटलं आपण ब्लॉग एंड करूया. सो I hope आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. एकवीरा आईचं पहिला मला तुम्हाला दर्शन भेटलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये. तसेच ते डान्स, ती वाईब्स, ती मजा आणि खूप स्वामींचं दर्शन सुद्धा आज पहिल्या मालीचं तुम्हाला तो रूप बघायला भेटला असेल स्वामींचं, माऊलीचं. सो तेही तुम्हाला खूप आवडलं असेल. तो आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आता अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.